से भी ऊपर साईज. अरे शूट कर ना. अरे यार थांबवलेलीस. फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी रविराज हेदुकर पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र, आज फिशिंगसाठी खास स्पेशली मी फेरी बोटनी धोपावे इथं जाणार आहे. तर तो जो काही प्रवास असेल तो सुद्धा मी दाखवणार आहे. आणि बॉटम फिशिंग आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे बॉटम फिशिंग करतात, त्यानंतर फिश ऑन कशा प्रकारे होतो, कशा प्रकारे त्याला खाद्यपदार्थ टाकला जातो, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप छान असेल, भारी असेल. अगदी तो पॉईंट आत्तापर्यंत कोणाला माहिती नाही आहे, कारण त्या पॉईंटवरती बहुतेक वेळेला मीच फिश ऑन केलेले आहे. तर तो पॉईंट आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप भारी असेल. चला तर मग जाऊया भोईर मासे पकडायला बाटलीत. अशा प्रकारे मित्रो, आता ही फेरी बोट आहे आणि फेरी बोट म्हणजेच गणपतीपुळ्याला जो जाण्याचा मार्ग आहे तो इथून खूप सोप्या प्रकारे आपण गणपतीपुळ्याला सुद्धा जाऊ शकतो. आणि इथून ही फेरी बोट थेट जाते ती अगदीच धोपावेला आणि धोपावेवरून मग ती निघते ती अगदी तवसाळ फेरी बोटीला. आणि तवसाळ फेरीबोट क्रॉस करून तुम्ही ज्यावेळेला जयगडला जाता त्यावेळेला जयगडवरून मग तुम्हाला गणपतीपुळे अवघा अठरा किलोमीटर आहे. म्हणजे असं फायनली फेरीबोट चालू झाली आहे आणि आता आपल्याला त्या दिशेला म्हणजेच धोपावे धोपावे या गावी जायचं आहे. आणि धोपावेला गेल्यानंतर आपण त्या साईडला जेवढे एक दोन पॉईंट आहेत फिशिंग पॉईंट ते आपण कव्हरअप करणार आहोत. आपल्याला त्या बाजूला जायचं आहे आता वरून. आता ही फेरीबोट गाड्या असू दे, तुमची कोणती बाईक असू दे, काही असू दे, एवढा लोड घेऊन आता ही चाललेली आहे. मित्रो, कोकणामध्ये अगदी पावसाळ्यामध्ये म्हणाल तर स्वर्गाहून सुंदर असं वातावरण या कोकणाचं असतं. तसंच गौरव सुद्धा सज्ज आहे, तुम्ही गौरवला इथं पाहू शकताय. गौरव सुद्धा रॉड वगैरे घेऊन अगदी पलीकडे निघालेला आहे. हे बघा, हे काका इथून ड्रायव्हिंग करतायत हे बोट. हे अशा पद्धतीत आता या सगळ्या फेरी बोटीत गाड्या आहेत, त्या गाड्या सगळ्या क्रॉस होऊन आपण चाललोय. इथून आता आपल्याकडे पलीकडे जायचंय, म्हणजे मी धोपावे जे म्हणाल तुम्हाला तिकडे जाणार आता आपण.
आणि आजचा माझा फिशिंगचा गेटअप, ही सुंदर अशी टोपी मी विकत घेतलेली आहे. तिचा उपयोग तुम्हाला सांगतो, म्हणजे ओळखीचे कोणी असतील ना तर असाही इथं एक बटन दिलेलं आहे आणि ते लॉक पण होते. म्हणजे फिशिंगला गेले असताना तुम्हाला जर का ओळखीची माणसं भेटली तर अरे तुम्ही कशी काय शेट फिशिंग वगैरे, तर हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठेतरी तुम्हाला द्यावी लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण जर फिशिंगची हौशी असाल आणि गपचूप म्हणतात ना तुम्हाला फिशिंगला जायचं असेल तर नक्की या टोपीचा वापर करा, तुम्हाला पण या टोपीचा चांगला वापर होईल. तर जाऊया फिशिंगला. मित्रो, फिशिंग खरोखरच तुम्हाला सांगेन की फिशिंग हा एक असा जबरदस्त वेड आहे ना की खरोखरच म्हणजे कामधंदे असतील तर नका जाऊ, पण जर का खरोखर तुम्ही रिलॅक्स असाल, तुम्हाला वेळ असेल आणि वेळ असेल तर तुम्ही नक्की फिशिंगचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. कारण तुम्ही ज्या वेळेला फिशिंग करता ना त्यावेळेला तुम्ही कुठेतरी तुमच्या मनातले जे काही विचार असतील किंवा तुमच्या मनात जे काही टेन्शन असेल ना ते त्या वेळेपुरतं तरी बाजूला होतं. कारण आपलं पूर्ण लक्ष ते त्या माशाकडे कॉन्सन्ट्रेट झालेला असतो, त्या माशाला पकडण्यात पूर्ण लक्ष आपलं व्यस्त झालेलं असतो. त्यामुळे मी तर म्हणेन ज्यांना प्रेशर आहे, ज्यांना हायपर टेन्शन आहे, जे खूप टेन्शन घेतात त्यांनी मात्र फिशिंगचा हा नाद केलाच पाहिजे, जेणेकरून ते टेन्शनपासून लांब राहतील. असो मित्रो, आता फायनली मी पोहोचत आलेलो आहे त्या पॉईंटवरती. कशा प्रकारे गाड्या उतरतात या रॅम्पवरून ते सुद्धा दाखवतो आणि कशा प्रकारे तुम्ही पुढचा प्रवास करू शकता गणपतीपुळेसाठी जाताना तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. फायनली मित्र आपण पलीकडे आलेले आहोत, म्हणजेच धोपावे इथे आपण पोहोचलेले आहोत आता. नाही तर फायनली आपण इथं या रॅम्पवरती कशा प्रकारे गाड्या येतात त्या सुद्धा तुम्हाला दाखवतो. रॅम्पवरती फायनली आपण उतरलेले आहोत. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही या रॅम्पवरून तुमची जी काही फोर व्हीलर असेल, बाईक असेल, ती गाडी तुम्ही या धोपावेला इथं आणू शकता. आणि मग धोपावे थ्रू तुम्ही तवसाळ फेरीबोट तिथे जायचं. तवसाळ तवसाळ हे गाव आहे आणि त्या गावातून सुद्धा एक फेरीबोट आहे आणि ती फेरीबोट तुम्ही ज्यावेळेला तिथं विचाराल तर तवसाळवरून मग तुम्ही थेट जाल ते जयगडला आणि जयगडवरून एक सतरा ते अठरा किलोमीटर गणपतीपुळे असा मार्ग आहे. आता मी इथं फिशिंग करणार आहे. तर फेरीबोटीने तुम्ही धोपावे इथं आल्यानंतर तुम्हाला जर का कधी वडापाव चांगला खायचा असेल तर तो बघा हा शाश्वत म्हणून आहे मित्र आहे आपला, त्याच्या इथे वडापाव चहा हा खूप छान प्रकारे मिळतो. अगदी धोपावेला उतरलात तुम्ही, लँड झालात की तुम्ही इथं गाडी कुठेतरी पार्क करून सुंदर असा गरम गरम वडापाव याचा आस्वाद घेऊ शकता. फायनली मित्र बघा, फेरीबोट इथं या धोपावेला सोडून पुन्हा एकदा निघालेली आहे दाभोळच्या दिशेने. आता दाभोळला तिथे ती वेट करते, तिथे तिचं टायमिंग ठरलेला असतो. बट या साईडला ज्या वेळेला धोपावेला येते त्यावेळेला ती तशीच पॅसेंजर ज्या वेळेला उतरवते तशीच ती रिटर्न होते.
फायनली मित्र फिश ऑन झालेला आहे असं मला वाटतंय, कारण फिश ऑन ज्या पद्धतीत एक हे देतो तसं थोडंसं हे दिलंय, गर्द दिलंय. अशा पद्धतीत हे बघा, पीठ टाकायचंय बॉटलमध्ये, चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे बॉटल आणि जिथे फिश आहे तिथे तुम्हाला ती बॉटल टाकायची. थोडंसं आउटसाईडला गेलो, बघूया या बॉटलला काय मिळतंय का. बघूया फिश ऑन आहे की नाही. I think पुन्हा बसवलेला आहे. असो, पुन्हा एकदा ट्राय करूया. ऑफ कर. थर्ड ट्रायला तरी काही येतंय का? गौरव दिसतोय का काय बाजूने? की आता पण खाली चालली. हो हो, तर फायनली फिश ऑन झालेला आहे आणि साईज बघू शकता तुम्ही. त्या बात आहे, सुपर साईज आहे, चांगला आहे. थांब बाळा, उड्या खूप मारतोय गौरव सारखा. हे बघा, चांगली साईज आहे. पुन्हा एकदा ट्राय करतो, बघूया याच्यापेक्षा मोठा मिळतोय का. स्टॉप.
कोंबडीचा अंबारी झाला.
फेवरेट एकदम स्पॉट आहे, कारण ज्या ज्या वेळेला इथे पाणी क्लिअर असेल त्या त्या वेळेला इथून मी खाली आत गेलो नाही आहे.
बारक्या उचलला नाही फोन देऊन. बारक्याला बारक्या बोलला मग अंजनी फाट्यावर बोलतो ना, आलो सुटेल दोन मिनिटात.
आणि इथली जी साईज आहे ती खरंच खूप मोठी आहे.
मला म्हणे नाही मी गाडी आहे भरायची अजून.
म्हणजे अगदी एक एक फुटाचं दीड फुटाचा सुद्धा मासा मी इथून घेऊन गेलो आहे. अगदी त्या बॉटलमधून नेताना काही वेळेला मासा मासा एवढा मोठा असतो, माशाची साईज जी आहे ती एवढी मोठी असते की अक्षरशः बॉटल अशी या साईडला एकदा या साईडला अशी फिरवत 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 बॉटल मासा इथपर्यंत येतो.
गाड्या इथे भेटल्या तर आरामात भेटेल गाड्या तिकडे करून. गाड्या पण नाही त्याच्यात. गाड्या असल्या टाइम गेला असता. एक गाडी गेली फक्त तिथनं आणि एक रिक्षा.
बघूया फिश ऑन झालेला आहे.
हा ऑन झालं.
मला वाटतंय गौरव तुला दिसतोय का? आहे मासा. ओके, सो बोलता बोलताच फिश ऑन झालेला आहे. क्या बात आहे. यावेळेला मात्र जरा साईज खूप छानच आहे.
वायर आहे.
हे बघा, मोठा आहे.
आता थोडं फिश रनिंगमध्ये आहे, तर मी जरा जास्त वेळ थांबत नाही, तर फटाफट फटाफट पहिलं पकडून घेतो, त्यानंतर तुमच्याशी बोलतो.
दाखव काय काय बाहेर पडून लगेच. तेव्हा तर बाटल्या मोठे आहे.
मित्रो, हा तर त्या बॉटल एवढाच आहे. क्या बात आहे, सुपर सेमी सुपर. याची साईज बघा, मला पकडायला मात्र भीती वाटते. ओके, हो हो, सुपर. मारुडी, शाबाश, हम्म, शाबाश. तर चल तुझी बारी, मार. काय म्हणतो याला. पुन्हा एकदा फिश ऑन झालेला आहे. क्या बात आहे, बघूया आता.
काय?
हो हो, क्या बात आहे. यावेळेला मात्र दोन. कुठे बघितला
मार्ग आहे आपला कोतवाड तिकडं, मुंबई तिकडं.
कधी?
आणि इकडे दोन आले मस्त जबरे काम.
मित्र, अशा प्रकारे दोन फिश ऑन झाले आहेत आणि इथं आपला मित्र सुद्धा आलेला आहे, सुधीर, याला बघू शकताय आणि खूप जणच ओळखीचे आहेत.
फक्त मी आपला मास्क लावून होतो.
हो हो,
आणि द्या देणार देणार दे आता बघ, देईल बघ त्याला, सांगते त्याला.
हे आता आलं का त्याला
तू खाणार आहेस?
आत्ताच एक दीड तास झाला.
काय बोलतो?
होय? आपण येताना घेऊ.
परवाचा रेचन मासा माहिती ना,
हा तो तोच म्हणून आम्ही तेव्हा आमची
हवे
सगळीकडे फेमस झाला तो,
त्यावेळेस आम्ही
बोयरे बाई
भरपूर व्हायरल झाला.
त्यावेळेस आम्ही आठवण काढलो तिथे.
काय गे करणार आहे?
बिबट्या, परवाचा बिबट्या तो तुझ्या कुठल्या वार्ताहरनी हे केला?
बोय.
तेव्हा आता.
फायनली मित्र, ज्या फेरीबोटीतून आम्ही आलो त्या फेरीबोटीतूनच आता पुन्हा निघालो. बघा कशा प्रकारे गाड्या व आम्ही निघालेलो आहोत. तसेच हे बघा, सगळे प्रवासी आता आपल्या घरी निघालेले आहेत. प्रकारे तिकीट काढण्याचं काम मामा करतायत. ते बघा, तिकीट फाडून आम्ही पावती घेतलेली आहे. इकडे गौरव आणि हे बघा, खूप भारी वाटतं मित्र, थोडंसं फ्रेश वाटतं. आणि आपण म्हणतो ना की कधीतरी कुठेतरी आपण एक सुखद अनुभव घेतला पाहिजे आयुष्यात. तर आयुष्यात नुसताच पैसा कमवणं म्हणजेच आयुष्य नाही. मी प्रत्येकाला नेहमी सांगतो की पैसा तर आयुष्यभर कमवायचा आहे, पैसा कमवतच राहायचंय, पण पैसा कमवता कमवता आपल्याला आयुष्य जगता आलं पाहिजे. आणि खरोखरच फिशिंगच्या माध्यमातून माझा वेड आहे तो, आणि तो वेड जपता जपता हे असं कुठेतरी फिरणं, नवनवीन पॉईंटला भेट देणं, त्याच्यामुळे कुठेतरी मी माइंड माझं फ्रेश करत असतो.
तर फायनली मित्रो, आजची जो व्हिडिओ आहे तो इथंच थांबवतो आणि तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन. आज फिश ऑन झालेले आहेत, काही फिश ऑन्स मोठे होते, काही लहान होते आणि खरोखरच मजा आली. मित्रो, फिशिंगचे व्हिडिओ यासाठी करत असतो की फिशिंग हा माझा आवडता विषय आहे आणि फिशिंग करता करता काही मित्र पण, मित्रपरिवारसुद्धा इथं तुम्ही बघू शकता, ते सुद्धा या धक्क्यावर आले आणि ते पण थोडेसे शॉक झाले, अरे तू कसा काय इथे. पण फिशिंग करण्यासाठी नक्कीच मी लांब लांबपर्यंत जात असतो आणि नवीन नवीन फिशिंग पॉईंट हे नक्कीच फिशिंगचे दर्दी आहेत. फिशिंग करण्याची ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी फिशिंग पॉईंट नेहमी दाखवत असतो. तर असाच हा फिशिंग पॉईंट तुम्हाला जर का आवडला असेल, हा व्हिडिओ जर का संपूर्ण आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं म्हणजे हे फक्त फिशिंगच नाही तर लग्न समारंभ असतील किंवा एखाद्या मंदिराची माहिती असेल, अशा निरनिराळ्या माहितीच मी माझ्या या चॅनलद्वारे टाकत असतो. तर मित्र, हा चॅनल आणि हे फिशिंगचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.
कुठलं तुझं चॅनल कुठलं?
Raviraj Hedukar. हे बाय कर बाळा,
बाय कर बाय.
बाय.
बाय बाय कर काकाला, बाय कर.
अरे बाय कर.
नाही. <laughs>